ए जेवाले
हा हा जेवायला जेवा, तुम्हाला बी वाटलं.
वाढले का?
हम्म.
नाही म्हणा, जरा जास्त खा ना जरा. तेवढं का घेऊ खाती का? हा
मला एवढंच बास होत आहे.
काय एवढं बास होतंय? लय म्हणते खायचं आणि मला वाढलं एवढं म्हणतं आणि तू घे एवढंच ना.
तुम्ही खाता गेले वाटलं.
पोटामध्ये बाळ आहे ना. हा होय,
जेवढं सरळ तेवढंच खावं लागेल किंवा बाळ असलं म्हणून.
नसतंय आज भात खायचं नाही, भाकर खायची ताकद ताकदीची.
हम्म.
हम्म हा भाकर खा, भाकर घेऊन
नग भाकर खाल्ली मी मगाच.
खाल्ली.
तुम्ही येण्याच्या आधी चपाती खाल्ली.
भात खायचा नाही का?
थोडा खायले की किती थोडा घेतलाय. रोज बी तसंच म्हणता भात खाऊ नको भात खाऊ नको.
हम्म
मला खाऊ वाटतंय भात.
बर खा मग.
खायले. तुम्हाला द्यायचं का काय?
आणि ते हे आता कितवा महिना सुरू आहे?
म्हणून चौथा महिना.
चौथा.
हम्म.
अजून पाच पाच महिन्यांना आपल्या घरात बाळ येणार का नाही?
चौथा. हम्म.
आता फक्त चौथा, अजून लय उशीर आहे काय?
चौथा. हम्म. लय उशीर आहे आता.
हम्म
चौथा, पाच सहा सात आठ नऊ, पाच महिने.
हम्म हा पाच महिने बोला मग तो अवघड आहे.
हम्म. पाच महिने.
पाच पाच महिने नाही ना?
हम्म.
हा मग तर लय लेट आहे ना. पुन्हा नक्की खुशीच खुशी का नाही
कशाची?
बाळाची? आ
असं नाही.
आणि माय माय
हाय तर दादा आणते पुन्हा. कंटाळा आलाय.
हसा काय हसा काय झालं?
काम करून काम करून राहणार दमला नव्हता.
होय हसा काय झालं?
हम्म.
मग आपली मंगू मंगू मंगू
राहू द्या की बसू द्या, कशालाही करायला.
ए मंगू जा तिकडं. मंगू बकरी तिला भाकर टाकू का? हम्म
नाही खात भाकर.
नाही.
हम्म. खायली हे
हम्म काय काय
पाणी द्या मला, द्या पाणी.
हा, पोट भरून खा, पोट भरून खा.
काय झालं? खायले.
हम्म.
तुम्हाला देऊ का भाजी?
नको
भात काहीच नव.
मला नको. हम्म.
एकदाच मी वाढत असते लय मोठा.
भेंडरू आज लय भाज्या केलेल्या आहे माझ्या.
हम्म.
भेंडरू, कारलं आणि पुन्हा डाळ का
दोडका.
दोडका डाळ का नाही?
हम्म.
अन रोज नाही बनवत एवढ्या, आज का बनवल्या?
थोडं थोडं होतं होय
काय
माळव.
माळव
हम्म. म्हणून थोडं थोडं होतं म्हणून केलं समजत.
मग बनव. हम्म हम्म. म्हणलं आज कसं काय चार भाज्या बनवल्या की,
भेंडी चार होत्या भेंड्या,
मला तर वाटलं आज काहीतरी आहे काय की.
दोडके दोन होते आणि कारले चार होते.
हम्म हम्म.
हम्म. मग तेवढं काय पुरत होतं का एक केल्यावर?
तसं. हम्म हम्म.
समजत केलं.
बर बर.
चांगलं झालंय का?
हो,
मी केलंय.
नंबर एक झाला, नंबर एक. मी का भात खाऊ ना, ती भाकर बी खाईन थोडी. कसं कळत नाही का? घे.
नग भाकर मला
हम्म. नाही ग भात खा.
काय खाऊ वाटते भाकर असली.
भाकरी ताकद येत असते, पोटामध्ये बाळ आहे त्याच्यामुळं ताकद येते.
भातानं काय होतंय? भातानं नसते ताकद.
हा, भाकरीनं भात थोडा खायचा, भाकर जास्त खायची. हा
बर.
मॅडम काय म्हणल्या? म्हणलं पोट भरून जेवायला लावायचा. तिसरा महिना होता तेव्हाच काय म्हणल्या मॅडम? हा, भाकर खायची, भाकर दुधू.
हम्म. फळ,
हम्म. तेवढं.
शेंगदाणे,
हं हा, मग ते ध्यान ठेवायचं.
लाडू बी खात जा म्हणलं, गुळाचे लाडू, गुळ.
हम्म हम्म.
हम्म.
हो, मग ते ते खायचं आणि भा आणि भाकर ध्यानात नाही राहिली.
म्हणजे अंगात.
गुळाचा लाडू हे तुझ्या ध्यानात राहिला का नाही?
हम्म.
पण भाकर राहिली नाही का नाही? काय हम्म म्हणते.
मग ते चांगलं आहे की खायला लाडू.
हम्म हम्म.
नंबर एक.
हो, नंबर भाकर खायची असते का?
मग खाऊ वाटत नाही. मी भाकर खाल्लीच नाही पहिल्यापासून.
खाल्ली नाही?
मी भातच खाते पहिल्यापासून.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
म्हणून हां, बर बर, नका खाऊ. खा गपचिप भाकर.
झालं माझं जेवण.
झालं का?
म्हणजे लवकर उरकीला.
हम्म. एवढं सर नाही खाताव का?
हम्म. काय नगरे का मला?
खावा गे.
नका बाबा उष्ट.
काय व्हायला उष्टीला?
नका बाबा. हम्म, तू तुझं खा. तुझ्या गोष्टी दिक काय मला?
मी कसं खाते तुमचं उष्ट?
काय खाऊ काय खाते?
हा का खात?
हम्म.
भाजीची ठेवलेली उष्ट.
अजून घेऊन खा थोडं, पण उष्ट ठेवू नको.
आता तुम्ही ठेवा, तुमचं खाते का बघा उष्ट.
माझं खावं लागतं तुला.
नसते खात नाही बी जावा.
हम्म.
म्हणजे तुम्ही म्हणजे खात ना मला.
माझ्या ताटात वाढलं एवढं मोठं आणि पण आज ही मला सगळ्यांना आणि तुझ्या खाऊ का?
सरते उलट अजून घेता ना तुम्ही.
हम्म. हा, अजून कसं धुवायला ताट मग.
काय खाऊ ते वाटलं होईल एवढं.
धुवायला. हम्म.
अजून भाजी नाही बघा पुन्हा दुपारी संपली आता.
हां. हो.
चटणी बरं खायचं मग पुन्हा.
हम्म.
हम्म.
नाही लाग, पोट भरून खायचं ग.
तुझं खाल्लंय बघा हे पोट. टम टम झाले पोट.
भात लागला तोंडाला. कुठं कुठं झालं टम?
नाही हे बघा टम झाले की.
टम झालं का?
हम्म.
हम्म. मग बास झालं. बास बर.
बस झालं,
बास तर बास.
जेवा तुम्ही.
हो.